Hello, good morning. यावेळी टायमिंग झालेला आहे मॉर्निंगचे सात वाजलेले आहेत. आजचा वार सोमवार आहे आणि हा श्रावणातील चौथा सोमवार आहे. तर सगळ्यांना चौथ्या सोमवारच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा.
नमः. पंचवक्त्रदशभुजं त्रिनेत्रं चन्द्रभूषणं कुमारीकृत वामाङ्गं उमामातस्य सुव्रते श्री सांब सदाशिवाय नमः.
हा चौथा सोमवारी आहे आणि लास्ट सोमवारी आहे, म्हणजे श्रावण महिन्यातला. तर या सोमवारी आम्ही करत आहोत भगवान शंकरचा अभिषेक.
स्थिरेण संभवामि युगे युगे चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नाशभुजं त्रिनेत्रं चन्द्रभूषणं कुमारीकृत वामाङ्गं ध्याये सर्वे चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मिन् मूर्तिरनेका कुबेरसर्वलोका कलाब्धिर्बृहन्तीराधि अक्षतां धवलां दिव्यास्तिलतुण्डलां दर्शयामि.
तर आम्ही गावाकडे आलेलो आहोत. सगळी सकाळची कामं जी आहेत ना लवकर लवकर मी आवरली. चार वाजता उठलेली होते, सगळं वेळेत आवरलेले. जी ही पूजेची सामग्री आहे सगळी मी घेऊन आलेली आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ नाही बघितला आताही बघू शकता. तर इथं अभिषेक होत आहे, म्हणजे अशाच पद्धतीनं पाच वेळा शंकर भगवानचा अभिषेक झालेला आहे. म्हणजे तीर्थ मी करून आणलेले, बाकीचं जेही पूजेची सामग्री आहे ती सगळं ब्राह्मण देवतानं इथंच घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीनं पाच वेळा शंकराचा अभिषेक झालेला आहे. आणि इकडं जे आहे ना कळस मांडणी केलेली आहे, दीप प्रज्वलित केलेले आहे.
शिव हर हर महा
तसं चार दीपक मी प्रज्वलित केलेले होते, पण ब्राह्मण देवता म्हणत आहेत की इथं म्हणजे जागा कमी आहे, स्पेस कमी आहे, त्यामुळे दोनच ठेवूया.
लिंग संभूतं विश्ववन्द्यं पूरकं विश्ववन्द्यं चतुर्दशां चतुर्शरां लोहञ्च मे पिञ्च मे आपश्च मे वरदश्च मे कृष्णभक्तं च मे कृष्णभक्तं च मे नीलभक्तं च मे पद्यं च मे भूतं च मे भविष्यं च मे
दोन ठेवलेले, बाकीचे मी आरतीमध्ये ठेवलेले आहेत. आणि इकडं ब्राह्मण देवता मंत्र म्हणत आहेत आणि जशा पद्धतीने आम्हाला सांगितले तशा पद्धतीने आम्ही इकडं अभिषेक करत आहोत. तर भगवान शंकराचा अभिषेक होत आहे. बाहेर जी पिंडी आहे इथं बेलपत्र वाहत आहेत. म्हणजे आता गावामधले सगळे भक्तजन येत आहेत.
शान्ताय नमः सोमाय
म्हणजे आज चौथा सोमवार आहे श्रावणातील, तर सगळे भक्तजन येत आहेत. तर आतमध्ये रुद्राभिषेक सुरू आहे आणि बाहेर जी महादेवाची पिंडी ठेवलेली आहे इथं मात्र पूजन, अभिषेक, बेलपत्र जीही करायचं आहे सगळेजण करत आहेत. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीनं पाच वेळा भगवान शंकराचा अभिषेक झालेला आहे. अगोदर तीर्थानं, नंतर पाण्यानं, नंतर जेही आता इथं बनवलेले होते, म्हणजे खूप सारे तीर्थ बनवलेले आहेत. आता त्याचं नाव काय आहे मला माहिती नाही, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असे सात प्रकारचे तीर्थ इकडे बनवलेले आहेत. तर त्यानं अभिषेक घातलेला आहे आणि इकडं नंतर पाण्यानं अभिषेक आणि थोडंसं पाणी जे आहे ना वाटीमध्ये घेतलेलं आहे, जे भगवान शंकराचा अभिषेक झालेलं पाणी आहे. सगळ्यांना तीर्थ म्हणून द्यायचं आहे म्हणून मी वाटीत काढून ठेवलेलं आहे. तिकडे बघू शकता भगवान शंकराचं पाच वेळा अभिषेक झालेला आहे आणि आता छान पुसलेलं आहे पूर्ण पाणी. आणि इकडे जे आता नवीन कपडे जे आणलेले आहेत, म्हणजे ही भगवी दस्ती आणलेली आहे, टोपी आणलेली आहे, परत ब्लाऊज पीस आहे, ते सगळे नवीन कपडे आणलेले आहेत. म्हणजे जसं ब्राह्मण देवतांनी लिस्ट बनवून दिली होती त्या हिशोबानं सगळं आणलेलं आहे. कळस मांडणीसाठी इकडं सगळे नवीनच ब्लाऊज पीस, परत जे व्हाईट कलरचा कपडा आहे ते घेतलेला आहे. आणि इकडं अगोदर शंकर भगवानांना जानवं घातलेला आहे आणि ही भगवी दस्ती ती पण घातलेली आहे अशा पद्धतीनं. आणि जे नागाचा फडा आहे ते पण व्यवस्थित लावलेलं आहे, म्हणजे छान अभिषेक करूनच लावलेला आहे परत. आणि इकडं गंध, कुंकू लावायचं नसतं महादेवाला, गंध किंवा विभूती हे घेतली जाते. तर इकडं गंध घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं तीन बोटं ओढलेले आहेत आणि जे नागाचा फडा आहे तिथं पण छान असं ओम काढलेला आहे. तिकडं पूजन वगैरे चालू आहे. बाहेर जेही पूजे सामग्री आहे ते सगळं देत आहेत. म्हणजे ताई आलेल्या आहेत, पूजा आलेली आहे, सगळेजण आलेले आहेत. आणि रिमझिम पाऊस सुरूच आहे. म्हणजे पाऊस <laughs> अजिबात सुट्टी घेत नाही. तीन चार दिवस झालं पाऊस इतका आहे की सगळीकडे पाणीच पाणी भरलेलं आहे, नदी नाल्या भरलेल्या आहेत. परत रोडवरून पाणी जात आहे आणि सगळे फुलं भ म्हणजे फुलावरून पाणी जात आहे, त्यामुळे एसट्या पण बंद आहेत. इकडं खूप भयानक पाऊस आहे, तीन चार दिवस झालं. तर इकडं बघू शकता शंकर भगवानचा अभिषेक झालेला आहे, गंध लावलेला आहे आणि कुंकू नाही आहे, हे वेगळंच गंध आहे, म्हणजे जे भगव्या कलरचं असतं ते गंध लावलेला आहे. आणि फुलाचा हार वाहत आहेत आणि एकशे आठ बेलपत्र व्हायचं आहे, तर ते पण सगळीकडे काढून ठेवलेले आहे, म्हणजे सगळी तयारी करून ठेवलेली आहे. इकडे वस्त्रमाळ घेतलेली आहे. वस्त्रमाळाला म्हणजे हळदी कुंकू लावायचं नसतं, जे भगवान शंकराला व्हायचे आहे. बाकीचे वस्त्रमाळाला मी हळदी कुंकू लावलेले आहे, कारण इकडे कळस स्थापना केलेली आहे, तिथं वाहण्यासाठी मी हळदी कुंकू लावलेले आहे. परत एकशे आठ तुपाच्या वाती ते पण इकडे साईडला ठेवले, जेव्हा आरती करू त्याच वेळेत प्रज्वलित करायचे आहेत. आणि एक तुपाचा निरांजन पण इकडे मी प्रज्वलित केलेला आहे. आणि अशा पद्धतीने भगवान शंकरचा अभिषेक झालेला आहे. आता बेलपत्र वाहू. तर इकडं ब्राह्मण देवता मंत्र म्हणत आहेत आणि आम्ही ओम नमः शिवायचा जप करत एकशे आठ बेलपत्र वाहत आहे. पण एक झालं ना, जे बेलपत्र मी आणलेलं होतं घराहून ते कवर कुठे गेलं, म्हणजे इकडून पूजा पण आणलेली, दोन तीन कवर झाले आणि घाई गडबडीत ना दुसरंच कोणतं तरी बेलपत्र माझ्या हातात आलेलं आहे. आणि यामध्ये खूप सारी पानं अशी होती ना, म्हणजे खूप तुटकी पानं, होल असलेली पानं, तर एक एक बेलपत्र मी बघून देवांना वाहत होते. म्हणजे आपल्याला एकशे आठ बेलपत्र जेव्हा व्हायचं आहे तर त्यामध्ये एकही पान जे आहे ना तुटकं मुटकं किंवा किडकं होल असलेलं असं असलं नाही पाहिजे. ते बघून बघून मी एकशे आठ बेलपत्र वाहिलेले आहेत. आणि आता वस्त्रमाळ ही वाहिलेली आहे. आणि इकडं बघू शकता आम्ही झेंडूच्या फुलाचा हार घेऊन आलेला आहे, पण एक खूप सुंदर असा हार एका ताईनं बनवून दिलेला आहे, म्हणजे स्वास्तिकच्या फुलाचा आहे, त्यामध्ये पानं लाल फुलं खूप सुंदर दिसत होतं. तर इकडं अशा पद्धतीनं भगवान शंकराचा अभिषेक पूजन झालेला आहे. आणि भगवान शंकराचं मंदिर छोटंसं आहे, त्यामुळे सगळेजण इथं बाहेर थांबलेले आहेत. म्हणजे अभिषेक झालेला आहे, आता आरती करायची आहे. आणि ब्राह्मण देवता छान मंदिर असं सजवून घेत आहेत. आणि बाहेर ना भक्तजन इकडं बेलपत्र भगवान शंकराला वाहत आहेत. म्हणजे एरझाऱ्या सुरूच आहे, जी अगोदर केलेली पूजा आहे ती सगळी पूजा उतरवतात, म्हणजे उत्तर पूजा करत आहेत. मग नंतर लगेच जे आहे ना पूजन करत आहेत आणि एकशे बेल म्हणजे एकशे आठ बेलपत्र वाहत आहेत. आणि आज शिवमोठा आहे जवस, तर जवस पण वाहिलेले आहे. आणि आता होत आहे आरती. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण भगवान शंकराची आरती करायला. तर आरती झालेली आहे आणि नारळ ओवाळलेला आहे. आणि जे तोरण केलेलं होतं पाच नारळाचं ते पण बांधलेलं आहे, म्हणजे मेन दरवाजाला हे तोरण बांधलेलं आहे आणि पूजन केलेलं आहे. आणि आरती झालेली आहे आता. आणि इथं बाहेर जी महादेवाची पिंडी आहे तिथं पण पूजन केलं, आरती केलेली आहे आणि नारळ ओवाळलेला आहे आणि इकडं प्रसाद घेत आहोत. तर अशा पद्धतीनं भगवान शंकराचा अभिषेक झालेला आहे. टायमिंग सांगेन तर सकाळचे नऊ साडेनऊ वाजलेले आहेत आता.
तर वेळेत पूजा झालेली आहे आणि ब्राह्मण देवतांनाही कुठेतरी पूजेला जायचं आहे, त्यामुळे त्यांनाही घाईगडबड आहे. म्हणजे श्रावण महिना तर दररोज काहीतरी काही पूजा पुनस्कार हे असतं सगळ्यांच्या घरामध्ये, मंदिरामध्ये केलं जातं. तर इकडं बघू शकता सगळे भक्तजन इथं बाहेर जे महादेवाची पिंडी आहे तिथं पूजन अभिषेक सगळं चालू आहे, सगळ्यांचं बेलपत्र वाहन. आणि इथं अगोदर ब्राह्मण देवतांना आयर केलेला आहे आणि मग नंतर ताईनं जे आयर आणलेलं आहे ते आयर इकडं बाबांना हे ब्राह्मण देवता करत आहेत. आणि अभिषेक वगैरे इथं झालं. आता जायचं आहे माळावरचे जे महादेव आहेत तिथं पण जायचं आहे आम्हाला. म्हणजे जेव्हाही आम्ही इकडे येतो गावाकडे तर तिथंही आम्ही देवाचे दर्शन घेऊनच परत घरी जातो. तर तिकडे जायचं आहे आणि जोरदार पाऊस सुरू आहे. आज मला वाटतं पाऊस थांबणार नाही थोडा वेळही, म्हणजे वातावरण खूपच बिघडलेलं आहे यावेळेमध्ये. जोरदार पाऊस आणि त्यामध्ये हवा पण खूप भयानक आहे. बघू शकता सगळीकडे ओलं झालेलं आहे. तिकडे बाबांना आयर केलेला आहे. परत आता यांना आणि मला पण ताईनं कपडे घेऊन आहेत, म्हणजे यांना कपडे मला साडी, तर ताईनं आम्हाला आयर केलेला आहे. तर झालेलं आहे आता हे सगळं. आणि ताई साडी घाला म्हणत होत्या पण जमत नाही, तर खूप ओलं झालेलं आहे आणि साडी खराब होणार होती. मी तेच म्हणलं फक्त मला जे आहे ना ओटी भरा तुम्ही, साडी घरी गेल्यानंतरच मी घालेन. तर झालेलं आहे आहेर वगैरे पूजन झालं. आता आलेलो होतो आम्ही इथं दिराच्या घरी. तर चहा वगैरे घेऊ, कारण आता सोमवारचा उपवास आहे. फक्त चहा घेतला आम्ही आणि थोड्या वेळामध्ये जायला निघणार आहोत, कारण आज ताई पण जाणार आहेत परत गावी. काल आलेले आहेत आणि जास्त दिवस त्यांना थांबायला जमत नाही. तिकडे पण घरी कोणी नाही आहे, परत जनावरं आहेत, म्हैस आहे दुधाची, त्यामुळे राहायला जमत नाही. काल आलेले त्यांनी आज दुपारी ते जाणार आहे जेवण वगैरे करून. थोडंसं लवकरच आम्ही तिथून निघालो आणि इथं आलेलो होतो आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये. हे मंदिर ना शिववरती आहे, म्हणजे इथून सोनाळ चार किलोमीटर आहे, परत इकडं कमलगड पण चार किलोमीटर आहे, म्हणजे आणि इकडं जे दुसरे गाव आहे ते पण चार चार किलोमीटरवरती आहे. म्हणजे एकदम शिववरती हे भगवान शंकराचं मंदिर आहे. आणि काही दिवसापूर्वी मी व्हिडिओ शेअर केलेला होता, गायत्री आलेली होती आणि तिच्या नावची साखर मला वाटायची होती. तर आम्ही इथंच आलेलो होतो साखर घेऊन, म्हणजे तिच्याबरोबर साखर आम्ही वाटलेली होती. आणि आज श्रावण महिन्यामध्ये म्हणजे या सोमवारी आम्ही भगवान शंकराचे दर्शन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर दिनेश नारळ सोलत आहे आणि आतमध्ये मी इकडं दीप प्रज्वलित केलं आहे, तुपाचा निरांजन लावलेला आहे, धूप लावलेली आहे, पूजन करून घेतलेले. बघू शकता गर्दी खूप आहे, म्हणजे सगळेजण बेलपत्र वाहत आहेत. आता कुठेही बघा प्रत्येक भगवान शंकराच्या मंदिरामध्ये भक्तांची इतकी गर्दी, म्हणजे एक लाईन लागलेली असते बेलपत्र वाहण्यासाठी. एकशे आठ बेलपत्र व्हायचं असतं, परत शिवमूठ व्हायची आणि आरती करायची. भक्तजनांची खूप गर्दी आहे. गावाकडे तसंच होतं आणि इथं पण तसंच आहे. तर पूजन वगैरे केलेलं आहे. आता बाहेर आलेलो आहोत आणि इथं पण महादेवाची पिंडी आहे. परत इकडं भगवान शंकर, पार्वती माता आणि गणेश भगवान यांचंही मी पूजन करून घेतलेलं आहे. फूल वाहिलेलं आहे आणि नारळ ओवाळायचं आहे, म्हणजे इथं बाहेरच नारळ ओवाळायचा आहे. तर दिनेशला म्हटलं की नारळ ओवाळून घे, तर नारळ ओवाळलेले आणि स्वतःच ते पाणी पित आहे. तेच हसत आहे ते दोघंजण की स्वतःच पित आहे. आणि वातावरण बघू शकता, बघावं तिकडं पाणी चिखल खूप भयानक झालेलं आहे यावेळी वातावरण. मला वाटतं पाऊस थांबणार नाही, किती दिवस लागून पडणार आहे काय माहिती. खूप डोक्यात बसला पाऊस, नव्हता तेव्हा नव्हताच नव्हता, आता इतका आहे की सगळं नुकसान करत आहे. म्हणजे कशाही प्रकारचं नुकसानच होत आहे. जेव्हा पेरणी केली त्यावेळेस खूप कडक ऊन होतं की सगळे पिकं जे आहेत ना ते वाळून गेले. आता इतका पाऊस आहे, आता रास करू देत नाही, म्हणजे मुगाच्या राशी होत आहे सगळीकडे आणि पाऊस जोरदार आहे. आणि ते मूग इतकं नाजूक राहते की त्या जागेवरतीच ते मोड येत आहे, ओल्या शेंगालाच मोड येत आहे असं झालेलं आहे. तर असं इथं महादेवाचे दर्शन वगैरे झालेले आहेत आणि आता आम्ही परत कमलनगरला जायला निघालेलो आहोत. टायमिंग सांगितलं तर दुपारचे साडेबारा एक वाजलेले आहेत आता. तर आता जात आहोत आणि इकडे समोर बघू शकता रस्ता बंद आहे, पुलावरून पाणी जात आहे आणि हे रस्ता जे आहे ना ते बंद केलेला आहे. पलीकडेही माणसं आहेत, म्हणजे <laughs> गाड्या वगैरे येऊ देत नाहीत आणि अलीकडे पण आहेत. आता म्हणत आहेत एक दोन तासां एक दोन तास इथंच थांबावं लागेल, थोडंसं पाणी उतरल्यानंतरच तुम्हाला पलीकडे जायचं आहे. थोडा वेळ आम्ही इथंच थांबलेलो होतो कारण पाणी खूप जास्त होतं. मग सगळेजण जेव्हा जायला सुरुवात केली तसं आम्हीही जात आहोत, कारण आता घरी जाऊन स्वयंपाक करणं, जेवणं खाणं आणि परत ताई जाणार आहेत गावाकडे, त्यामुळे सगळं आवरून द्यायचं आहे. आता आम्ही जायला निघालेलो. पाणी खूप जास्त आहे, भीती पण खूप वाटत होती कारण नदी भरून पुलावरून पाणी जात आहे आणि पाण्यासमोर आणि आगेसमोर आपलं काहीच चालत नाही. त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलेलो होतो, तरी पण आता सगळेजण येत आहेत. आणि इकडं बघू शकता पोलिसाची गाडी पण आहे, म्हणजे काही धोका झाला तर आहेत सगळेजण. तर फायनली आम्ही घरी येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता इकडं स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. परत कपडेही मशीनला लावायचे आहेत. खूप कामाचा गोंधळ आहे कारण सकाळी सगळं जी पूजा वगैरे होती ती करूनच आम्ही गेलेलो होतो. बाकीची कुठलीच कामं आम्ही आवरली नाही. घरभर पसारा तरी आहेच आहे, पण आता इम्पॉर्टंट काय आहे तर स्वयंपाक करणं, जेवणं, कारण लेट खूप झालेलं आहे, सगळ्यांना भूक पण लागलेली आहे. एक दीड तरी वाजलेले आहेत आता. तर इकडं स्वयंपाकामध्ये आज काय बनणार म्हणजे विचार केला की अगोदर पुरणपोळी बनवायची, पण ताई म्हणत होत्या की पुरणपोळी वगैरे नका, कारण आता लेट पण होईल, साधा स्वयंपाक बनवूया. तर खवा आणून ठेवलेला आहे, तर गुलाबजामुन बनवणार आहे, चपाती, भाजी, वरण भात हे बनणार आहे. आणि इकडे मी कुकरला डाळ लावली, जोपर्यंत डाळ शिजत आहे तोपर्यंत कपडे पण मी मशीनला लावलेले आहेत आणि मशीन ऑन केले म्हणजे कपडे धुवायचं काम होत राहील तोपर्यंत स्वयंपाक आम्ही सगळे मिळून करू. म्हणजे ताई आहेत, वेदिका आहे, मी आहे, तर झटपट स्वयंपाक पण होईल. आणि इकडे बघू शकता आत्या आणि भाच्याची कुस्ती सुरू आहे, म्हणजे काहीतरी यांचं चालतच असतं. तर असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका, म्हणजे पूर्ण प्रोसेसिंग तुम्हाला समजेल, कारण एकाच व्हिडिओत मी सगळं दाखवेन तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे. म्हणून हे व्हिडिओ जे आहेत ना तुम्हाला म्हणजे <laughs> एक एक येत आहे, दररोज एक एक व्हिडिओ येत आहे आणि व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत, त्याबद्दलही मी सॉरी म्हणत आहे, कारण यावेळेत कामाचा गोंधळ खूप आहे. तर इकडं स्वयंपाकाला तर सुरुवात झालेलीच आहे. ताई म्हणत आहेत की तोपर्यंत तुम्ही बाकीची कामावर मी वेदिका स्वयंपाक करू. तर आणि थोड्या वेळात ताई पण जायला निघणार आहेत, त्यामुळे झटपट अगोदर स्वयंपाक करायचा, मग नंतर बाकीची कामं वगैरे निवांत करूया. जे ही पूजेची सामुग्री नेऊन तिकडच्या रूममध्ये ठेवलेली आहे आणि थोडाफार पसारा झालेला आहे, तर ते सगळे मी निवांत करणार आहे. अगोदर स्वयंपाक आणि पोटपूजा, कारण आता सगळ्यांना भूक पण लागलेली आहे. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.